जय हिंद मित्रांनो, Arjun Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी नव्वद प्लस मार्क लेखीमध्ये आपण कसे मिळवू शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या वर्षी ज्या काही पोलीस भरतीच्या परीक्षा झाल्या, मग तो सीपीचा असो, जिल्ह्यातला असो, कारागृहाचा असो, बँड्समॅन असो किंवा चालक असो, तर ह्या परीक्षेचा कट ऑफ दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. त्यामुळे ही काळाची गरज झाली आहे की तुम्हाला लेखीमध्ये नव्वद प्लस मार्क मिळायलाच पाहिजे. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहोत की नव्वद प्लस मार्क घेण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असावी. तर सगळ्यात आधी तुम्हाला माहिती आहे की ह्या एक्झाममध्ये पूर्णतः तुमचा ग्राउंड पहिले असतो पन्नास मार्काचा. मी भरपूर मुलांना बघितलं आहे की अभ्यास तर चांगला असतो, पण टाळाटाळ याची करता की सर ॲड येऊ द्या, ॲड पडू द्या, त्यानंतर आपण ग्राउंडकडे लक्ष देतो. तर ही चुकी बिलकुल करायची नाही. आत्तापासूनच ग्राउंड तुमचे भले ॲड आलेली असो किंवा नसो, ग्राउंड तुमचं मिनिमम एक टाइम तरी तुमचं चालू झालंच पाहिजे. ठीक आहे, महाराष्ट्रात असे भरपूर विद्यार्थी आहेत की ते आजही ग्राउंड घेतलं जरी तारीख आलेली असो परीक्षेची नसो, आजही ग्राउंड घेतलं तरी आउट ऑफ काढलं, असे भरपूर विद्यार्थी आहेत. तर तुम्ही एक लक्षात ठेवा, त्यांच्याबरोबर तुम्हाला तुमची कॉम्पिटिशन करायची. त्यानंतर ग्राउंड पास केल्यानंतर तुमचा असतो लेखीचा पेपर. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की ग्राउंडला तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस प्लस मार्क आलेच पाहिजे. तिथे जर ग्राउंडला कमी आले, जरी तुम्ही कट ऑफ का पास केला असेल ग्राउंडचा, पण लेखीमध्ये तुम्हाला ते मार्क वाढवावं लागतं फायनल मेरिटमध्ये येण्यासाठी. तर त्यामुळे ग्राउंडवर चांगली मेहनत घ्या, पंचेचाळीसचा टार्गेट ठेवा, पंचेचाळीस ते पन्नासचा टार्गेट ठेवा तुम्ही, तेव्हा जाऊन तुम्हाला कुठेतरी ते पंचेचाळीस किंवा चाळीसच्या मध्ये मार्क येतील. ठीक आहे, समजू शकतो की ग्राउंड काही लोकांना अवघड जातं, पण लक्षात घ्या की कन्सिस्टन्सी ठेवली ग्राउंडमध्ये, प्रॅक्टिस तुमची चांगली असेल, चांगला तुमचे जर कोच मेंटर असतील ग्राउंडचे, त्यांच्या सानिध्यात जर तुम्ही ट्रेनिंग घेत असाल, प्रॉपर ग्राउंड करत असाल, तर तुम्हाला पंचेचाळीस मार्क सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ग्राउंड पास केल्यानंतर तुमची असते आपली, तुम्हाला सगळ्यांना माहिती की लेखी. लेखीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावा, आपले शंभर मार्काचा पेपर असतो. ठीक आहे, शंभर प्रश्न असतात, नव्वद मिनिटात आपल्याला ते सॉल्व्ह करायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची इथे एक गोष्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या, ती म्हणजे की आपल्या ह्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. अशी सध्या तरी एकमेव परीक्षा आहे महाराष्ट्रात की जिथे निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे, तर शंभर पैकी शंभर तुमचा अटेम्प्ट असलाच पाहिजे. भले दोन चार क्वेश्चन जमत नाही, पण तुक्का मारण्याचा तरी प्रयत्न करून ते बरोबर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर आपण बघूया की तुमचा अभ्यासाचा नियोजन कसं असावं. तर एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असाल तुम्ही, भले ती पोलीस भरती असो, S S C G D असो किंवा कोणतीही दुसरी सरळ सेवा, तलाठी, एम पी एस सी असो, तुम्हाला दिवसातले मिनिमम सहा ते आठ तास अभ्यास निरंतर, हा शब्द लक्षात ठेवा, निरंतर कन्सिस्टंटली तुम्हाला अभ्यास करणंच आहे. मग तुम्ही म्हणाल की सर आम्ही काही लोक जॉब करतो, तर एक गोष्ट लक्षात घ्या की चोवीस तास सगळ्यांकडेच आहे. भले तुम्ही एक आठ नऊ तास जॉब करत असाल तरी तुम्ही दिवसातले चार ते पाच तास अभ्यासाला काढू शकता. तर आता तो तुमचा विषय आहे की कशा प्रकारे तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस तुम्ही तो टाइम काढू शकता. ठीक आहे, आता त्यानंतर मुलांना सतत एक प्रश्न सतवत असतो की दिवसाचा आपला शेड्यूल कसा असावा. तर तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्या सगळ्यांचे कामाची वेळ असेल किंवा काय तुमचं सगळ्यांचं क्लासेस म्हणा किंवा बाकी सगळे कामधंदे वगैरे तुमचे सगळे तुम्ही आवरून जर तुम्ही सगळा अभ्यास करत असाल तर तुमचा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढे की आपले सब्जेक्ट आहे, मग तो मराठी असो, गणित असो, बुद्धिमत्ता असो, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हा चौथा विषय असो, तर रोज ह्या विषयांना थोडा थोडा वेळ द्यायचा आहे. तर एक ढोबळमानाने मी सांगतो की आठ तास जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमचा हा अभ्यास चार विषयांचा दोन दोन तासांमध्ये तुम्ही विभागले गेलं पाहिजे. जसे दोन तास मराठीला, दोन तास गणिताला, दोन तास बुद्धिमत्ता, दोन तास चालू घडामोडी आणि सामान्य चाचणी. तर एक गोष्ट इथे तुमची क्लिअर व्हायला पाहिजे की रोज प्रत्येक विषयाचा आपल्याला थोडा थोडा अभ्यास करायचा आहे. आता बघण्यात असं येतं की आज मुलगा घेतो मराठीचा अभ्यास चालू करतो, महिनाभर मराठी करत असतो, त्यानंतर मग तो मराठी संपवतो महिन्यानंतर, त्याच्यानंतर गणित घेतो. ठीक आहे, मग गणित महिना दोन महिने चालतं चालतो, मग त्याच्यातही थोडाफार केलेला असतो अभ्यास, काही गोष्टी समजता काही गोष्टी नाही समजता, आणि लगेच बुद्धिमत्ता चाचणीला सुरुवात करतो. ठीक आहे, तो बुद्धिमत्ता चाचणीला जाता अजून एक महिना. ठीक आहे, तो एक महिना गेला नाही की परत मग सामान्य आणि चालू घडामोडीला परत एक महिना लावत असतो. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही शेवटचा जो विषय वाचणार आहे, पहिला विषय कधी वाचला होता तुम्हाला, तर तुम्ही पहिला विषय वाचला होता तो तीन ते चार महिना आधी. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की इतका गॅप जर तुम्ही देत असाल विषयांमध्ये तर तुमचा तुम्हाला ते लक्षात राहणार नाही, तुम्हाला रिपीटेटिव्हली ते करावं लागेल आणि तुम्ही फ्रस्ट्रेटेड होणार. त्यामुळे एक लक्षात ठेवा की थोडा थोडा अभ्यास रोज रोज केला असला प्रत्येक विषयाचा तर तुम्हाला पूर्ण विषयही सोपं जाईल आणि सिलेबसही तुमचा योग्य प्रमाणात तुमचा कमी वेळेत आणि जास्त सिलेबस रिव्हिजन सकट तुमचा पूर्ण होईल. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट इथे आहे की सिलेबस संपतानाच किंवा एक तुमचं विषयाचा एखादा टॉपिक संपवताय तुम्ही तर त्याची साप्ताहिक टेस्ट तुम्ही झाली पाहिजे. मी विद्यार्थ्यांना नेहमी सुचवत असतो की सोमवार ते शुक्रवार जर तुम्ही अभ्यास करत आहात तर एक सोमवार ते शुक्रवार जो काही अभ्यास केला आहे तर शनिवारी त्याची एक रिव्हिजन झाली पाहिजे. ती रिव्हिजन झाल्यानंतर रविवारी तुम्ही त्या रिव्हिजनमधनं किंवा जे काही वाचलंय ते येतंय का नाही आपल्याला ते तपासायला पाहिजे. तर ते तपासणार कसं, तर तुम्ही सराव चाचण्या त्या टॉपिकच्या तुम्ही केले पाहिजे. ठीक आहे, आठवड्याला या सराव चाचण्या तुमच्या झाल्या पाहिजे. त्यावरून तुम्हाला कळतं की आपल्या अभ्यासाला किती आपल्याला अजून करायचं आहे किंवा समजलं आहे की नाही, चुका कुठे होत आहे किंवा सिली मिस्टेक कुठे होत आहे का, या गोष्टी आपल्याला सराव चाचण्यातनं लक्षात येतात. त्यानंतर आपण बघू की जर साप्ताहिक तुमच्या ज्या काही सराव चाचण्या आहेत ते झाल्यानंतर एक पूर्ण महिन्याचा एक एखादा सब्जेक्ट जर तुमचा विषय जर तुमचा संपत असेल तर तो संपलेल्या विषयाची प्रॉपर रिव्हिजन करून तुम्ही महिन्याला सुद्धा पूर्ण विषयाची एक सराव चाचणी दिली पाहिजे. तर त्यामुळे आपल्याला परत लक्षात येतं की एखादा टॉपिक आपल्याला सुटतोय का किंवा त्याचं अंडरस्टँडिंग कमी होतोय का, त्याच्यात काय चुका होत आहे, तर हे सराव चाचणीला आपल्याला मदत करत असते या गोष्टी आपल्याला क्लिअर करायला. ठीक आहे, त्याचबरोबर अजून एक मुद्दा जो मुलं नेहमी निग्लेक्ट करत असतात, वाचन तर करत असतात पण त्यावर प्रश्न सोडवत नाही. ठीक आहे, तर प्रश्न ही अशी एक गोष्ट आहे की तो हा एक अतिशय महत्त्वाचा मार्गदर्शक आहे तुमचा, की प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की प्रश्न सर कोणते घ्यायचे, तर मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की अभ्यास चालू असताना चालू करण्याच्या अगोदर तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघितल्या पाहिजे. आता समजा मार्केटमध्ये भरपूर असे पुस्तक आहेत की समजा तुम्ही आता मराठीचं शब्दांचं जाती वाचताय, ठीक आहे, किंवा गणितातलं तुम्ही काळ काम वेगचा जो काही टॉपिक आहे त्याचा अभ्यास चालू करणार आहात, तर तुम्ही मार्केटमध्ये एखादं असं पुस्तक घ्या की त्या टॉपिक्सवर मागील वर्षी काय ज्या काही प्रश्न विचारले आहेत पोलीस भरतीसाठी तर ते बघून घ्यायचे. त्यानंतर मग तुम्ही तो सराव करायचा. सराव झाल्यानंतर बघायचं की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा तुमचा अभ्यास योग्य दिशेने चालू आहे की नाही. सराव चाचण्या जे काही असतात किंवा मागील वर्षाच्या जे काही प्रश्नपत्रिका असतात ह्या तुमच्या अभ्यासाची दशा आणि दिशा ठरवत असतात. तर हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की प्रिव्हियस इयर क्वेश्चन नेहमी रोजच्या रोज झाले पाहिजे तुमचे. थोडे थोडे जर तुम्ही आतापासूनच प्रश्न प्रश्न सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला पुढे सगळ्या गोष्टी सोप्या जाणार आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी नेहमी तुम्ही विचारात ठेवायच्या आहे. त्यानंतर आपण विषय वाईज बघणार आहोत की प्रत्येक विषयाची तयारी कशी करावी. आता मराठी सारखा सब्जेक्ट आहे, तुम्ही मित्रांनो लक्षात घ्या. मराठीसाठी तुमची मनाची तयारी करा की तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क आलेच पाहिजे. जसं आपण बघतो की आपले सगळे जे काही विषय चार पंचवीस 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 पंचवीस, कधी कधी हा जो पंचवीसचा पॅटर्न आहे कधी कधी वर खाली होऊन जातो, एखादा विषय तर जास्त विचारलं जातं, तर असं पण होतं. पण स्टँडर्ड मोस्टली जिल्ह्यांमध्ये हे हा पॅटर्न असतो की पंचवीस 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 पंचवीसचा पेपर असतो चार सेक्शनमध्ये चार विषयांचा. तर मराठीचा अभ्यास करताना मुलांना एक लक्षात घ्या की चालू करत असताना अभ्यास तुम्ही एखादा टॉपिक वाचताय की समजा तुम्ही संधी वाचताय किंवा तुम्ही अलंकार वाचताय, तुम्ही वृत्ते वाचताय, तुम्ही म्हणी वाचताय, तर हे वाचत असताना मागील वर्षी काय काय विचारले गेले तर त्याचा अभ्यास एकदा करून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो की प्रश्नाची डेप्थ किती आहे किंवा प्रश्न विचारण्याचा कल कसा आहे, त्यानुसार तुम्ही आपण वाचन सुधारू शकता. हे वाचन झाल्यानंतर जेव्हा तुमचा पूर्ण सिलेबस होतो तर रोजच्या रोज एक गोष्ट लक्षात ठेवा की आज एक टॉपिक वाचला तर त्याची रिव्हिजन त्याच दिवशी झाली पाहिजे. ठीक आहे, त्या दिवसानंतर ती आठवड्याला रिव्हिजन झाली पाहिजे, आठवड्यानंतर तुमची महिन्याला रिव्हिजन झाली पाहिजे. निरंतर रिव्हिजन जर करत असाल तरच तुमचा ह्या परीक्षेत नव्वद प्लस मार्क येऊ शकतात. आता इथे मला एक जाणीव आहे की मराठी व्याकरण बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जात असतं, तर हे व्याकरण अवघड जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही अभ्यास कशा प्रकारे करताय. ठीक आहे, तर तुमचे सोर्सेस काय, तुमचे पुस्तकं काय, तुमचे कोणाकडनं तुम्ही ते शिकताय हे पण खूप मॅटर करतं. तुम्ही ज्याही तुमच्या शिक्षकांकडनं तुम्हाला समजत असेल तर त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी जो टॉपिक वाचलाय त्या टॉपिकचं जर काही अडत असेल तर त्या दिवशीच क्लिअर करण्याचा प्रयत्न करत जा, म्हणजे पुढे जाऊन बर्डन येत नाही. ठीक आहे, तर व्याकरण वाचत असताना सोबतच समजा आज तुम्ही दोन तास मराठी व्याकरण वाचताय तर जाता जाता शेवटी थोडंसं एक पंधरा मिनिटं आपण जसे जेवताना कसं की समजा लोणचं कोशिंबीर वगैरे खात असतो त्या प्रमाणात आपल्याला समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी, त्याच्यानंतर अशा काही गोष्टी आहेत त्या वन लाईनर ते विचारले जातात, त्याचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, जाता एक पंधरा मिनिटं त्याला द्यायचं आहे. बाकी व्याकरणाला तुम्ही जास्त वेळ द्या. त्या हे जे बाकीचे तुमचे दिसत आहे की समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार यांना थोडासा जाता जाता अभ्यासाला आवरताना तुम्हाला पंधरा मिनिटं द्यायचेच आहे. ठीक आहे, त्यानंतर वाचन आणि सराव. टॉपिक वाचला, जसं मी तुम्हाला सांगितलं की टॉपिक वाचण्याच्या आधीच मागील वर्षाच्या काहीतरी प्रश्नपत्रिका बघून घ्यायच्या, कसे प्रश्न विचारले त्या टॉपिकचे ते बघून घ्यायचे, मग ते वाचन करायचं. आणि वाचन करत असताना जर तुम्ही तो आज सब्जेक्ट पूर्ण केला आहे, ठीक आहे, म्हणजे मराठीचं तुमचं पूर्ण झालंय, तर आज एक दीड दोन तासात जे काही वाचलंय त्याचं आजच परत रिव्हिज रिव्हिजन झाली पाहिजे तुमची. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही मराठीचा अभ्यास करायचा आहे आणि सराव करत असताना तुम्हाला लक्षात येईल की हळूहळू आपला स्कोअर पण वाढत चाललाय. ठीक आहे, त्यानंतरचा विषय येतो आपला तो म्हणजे गणित. मला याची पूर्णतः कल्पना आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित हा विषय खूप अवघड जातो. आता गणित विषय अवघड जाण्याचे कारण तुम्हाला माहिती आहे की का अवघड जातं. ठीक आहे, कधी कधी नाही लक्षात येत की का अवघड जातो. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की अवघड जाण्याचे काही बेसिक कारण आहे की पहिलं म्हणजे तुमचे जो बेसिक गणित असतो म्हणजे की पाढे म्हणा किंवा घन म्हणा, वर्ग म्हणा, हे तुमचे पाठ नसतात. ठीक आहे, तर कंपल्सरी गणिताचा अभ्यास चालू करण्याच्या आधी तुमचे तीस पर्यंत पाढे आलेच पाहिजे तुम्हाला. तुमचे वीस आणि तीस पर्यंतचे तुमचे वर्ग आणि घन तुमचे पाठच पाहिजे. त्यानंतर पुढचे वर्ग आणि घन त्याचे शॉर्ट ट्रिक तुम्हाला माहिती आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना, नाही तर ते आपल्या चॅनलवर आपण घेणारच आहोत. त्यानंतर बेसिक ज्या काही असतात की वजाबाकी म्हणा, बेरीज म्हणा, गुणाकार म्हणा, भागाकार म्हणा, इथे मुलं कुठेतरी चुकतात किंवा थोडासा घाई करतात करण्याला, त्यामुळे चुकत असतं. आणि ह्या बेसिक गोष्टी न जमल्यामुळे तुम्हाला हा गणित नावाचा विषय अतिशय अवघड जातो असं तुम्हाला वाटतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बेसिक जर तुमचा पक्का असला ना तर पुढे जसं जसं तुम्ही अभ्यास करत जाल, ठीक आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करत जाल तर तुम्हाला गणित या विषयातली आवड सुद्धा निर्माण होते. आता आपल्या शालेय जीवनात किंवा कॉलेजच्या जीवनात आपल्याला ह्या पद्धतीचे जे काही गणित आहे आपले, ठीक आहे, लसावी मसावी, दशांक, पूर्णांक, गुणोत्तर प्रमाण, कामकाळ वेग, सरळ व्याज वगैरे हे काही जे काही महत्वाचे टॉपिक याच्यावर सगळ्यात जास्त आपल्या पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही शालेय जीवनात किंवा कॉलेजच्या तुमच्या जीवनात हे टॉपिक केलेले नसतात बेसिकली, ठीक आहे, तर केलेले असतात पण आपलं लक्ष नसतं, कधी सरांचं मॅडमांचं आपल्याला समजत नसतं. पण आता एक्सक्यूज नाहीये, यातला एकही सब्जेक्ट एकही टॉपिक आपल्याला सोडता कामा नये. ठीक आहे, कधी कोणत्या विषयावर किंवा कोणत्या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातील. आता समजा तुम्ही इथला एखादा नफा तोटा किंवा वयवारी सरासरीचा एखादा टॉपिक सोडून दिला तुम्ही, ठीक आहे, आणि नेमका तोच परीक्षेला आला दोन ते तीन प्रश्न, तर काय करणार? तर अशा वेळेस आपल्याला रिस्क नाही घ्यायची. तर गणिताचा या प्रकारे तुम्ही अभ्यास करा, बेसिक पक्क ठेवा, मॅक्झिमम प्रॅक्टिस ठेवा, जास्तीत जास्त प्रश्न पत्रिका किंवा सराव चाचण्या देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्सही वाढेल. ठीक आहे, त्यानंतर आपला पुढचा विषय येतो तो म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. अतिशय महत्वाचा, अतिशय सोपा. ठीक आहे, थोडी जरी प्रॅक्टिस केली याची तरी तुम्ही आउट ऑफ मार्क याच्यात घेऊ शकता. हा गणिताचा एक विषय तुम्हाला सांगायचा राहिला तो म्हणजे की गणिताचा प्रयत्न जर तुमचा आउट ऑफचा झालाच पाहिजे, नाही आउट ऑफ तर मिनिमम तुम्हाला बावीस ते तेवीस प्रश्नाचे उत्तर तुमचे बरोबर आलेच पाहिजे. ठीक आहे, तर येतात बरोबर, तुम्ही जर प्रॅक्टिस केली ना व्यवस्थित तर तुमचे मार्क बरोबर पडतात तुम्हाला. ठीक आहे, बुद्धिमत्ता हे काही टॉपिक आहे, हे महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला करायचे. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात डायनॅमिक ज्याच्यात भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क चुकतात तो म्हणजे आपला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. जरी पंचवीस प्रश्न येत असते पण काही काही जिल्ह्यात बघण्यात आलंय की पन्नासच्या प्लस प्रश्न गेलेले आहेत. ठीक आहे, हा जो मी तुम्हाला बोललो पंचवीस गणित, पंचवीस बुद्धिमत्ता, पंचवीस मराठी, पंचवीस सामान्य ज्ञान चालू घडामोडी, हा दरवेळेस तसाच राहील असं नाही. मेजॉरिटी जिल्ह्यांमध्ये तो फॉलो होतो पण काही जिल्ह्यांमध्ये होत नाही. ठीक आहे, तर सामान्य ज्ञान चालू घडामोडींवर प्रश्न विचारले जातात भरपूर प्रमाणात. तर त्यानंतर भारत आणि महाराष्ट्र राज्याची माहिती, मग माहिती कशावर, तर माहिती तुमची विचारली जाते तुमची भूगोलवर, इतिहास, संस्कृती, राज्यघटना. तर भूगोल अभ्यासताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल. ठीक आहे, भूगोलमध्ये कोणते कोणते टॉपिक आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बऱ्यापैकी, आपण आपल्या चॅनलवर घेऊया नंतर. ठीक आहे, इतिहास, इतिहास पण करत असताना महाराष्ट्राचा इतिहास खास करून तुमचे समाज सुधारक इथे विचारले जातात, संयुक्त महाराष्ट्र चळवळीवर विचारले जातात प्रश्न. त्यानंतर जी काही आपली भारत स्वातंत्र्याची चळवळ आहे ते आपल्याला इथे इतिहासात विचारावं लागतं, विचारलं जातं. त्यानंतर संस्कृती अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. संस्कृतीत आपले समजा आपले सण असतील, आपले नृत्य असतील, आपले संगीत असतील, याच्यावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, रिजन वाईज किंवा आपल्या एरिया वाईज असे संस्कृतीवर वेग ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर येतो राज्यघटना विषय. राज्यघटनेत भरपूर विद्यार्थ्यांना असं असतं की काही मुलांना खूप सोपा जातो, काही लोकांना खूप किचकट वाटतं ते, आणि काही लोकांना असं वाटतं की याच्यात फक्त कलमच विचारले जातात का, त्यामुळे ते घाबरलेले असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कलम खूप कमी प्रमाणात विचारले जातात, निग्लिजन्स एकदम खूप कमी असतो याचा, म्हणजे एकदम एखाद्या जिल्ह्यात विचारला तर विचारता कलम आपल्या पोलीस भरतीमध्ये, पण मॅक्झिमम प्रश्न हे राज्यघटनेवरचे अतिशय सोपे, स्ट्रेट फॉरवर्ड आणि वन लाईनर असतात. ठीक आहे, त्यानंतर एक अर्थ अर्थशास्त्राचा आपला पेपर असतो, त्याच्यावर बेसिक आपले G D P, G N P म्हणा किंवा आपलं प्लॅनिंगवर काही प्रश्न असतात, योजनेवर, त्याच्यानंतर एखाद्या बँकिंगवर एखादा प्रश्न असतो आपला, तर तसे प्रश्न असतात ते सुद्धा बघू आपण. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा असतो तुमचं सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान हा आपला विषय चार भागांमध्ये आपण बघतो. एक म्हणजे तुमचं रसायनशास्त्र, त्यानंतर जीवशास्त्र, त्यानंतर भौतिकशास्त्र आणि तिसरं आरोग्यशास्त्र. याच्यावर प्रश्न भरपूर विचारले जातात. आता आपण प्रत्येक विषयाची स्ट्रॅटेजी आपल्या चॅनलवर बघणार आहोत, त्या मी त्यावेळेस मी तुम्हाला सायन्स आणि बाकीच्या गोष्टी इन डिटेल पूर्ण सांगेल तुम्हाला. ठीक आहे, आणि अतिशय महत्त्वाचं ज्याच्यावर दोन मिनिमम दोन ते मॅक्झिमम चार प्रश्न विचारलेच जातात, असा म्हणजे आपला पोलीस प्रशासनचा आपला टॉपिक. ठीक आहे, आता पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण काम करणार आहोत, तर त्या निमित्ताने आपल्याला डिपार्टमेंटची इत्थंभूत माहिती हवी. फॉर एक्झाम्पल, आतापर्यंत जे दोनशे ते तीनशे वेळा प्रश्न विचारला गेला असेल की महाराष्ट्र राज्याचे महासंचालक कोण, ठीक आहे, तर ह्या गोष्टी बेसिक आहे, सगळ्यांना माहिती असतात. त्या पलीकडे जाऊन बाकीच्या गोष्टी असतात तर पोलीस प्रशासनाचा. पोलीस प्रशासनावर आपण एक खास सिरीज चालवणार आहोत की त्याच्यात प्रश्न विचारले जातात की तुमची पदोन्नती कशी असते, तुम्ही तुमचे जे काही अधिकारी असतात तर त्यांचे बॅचेस, बिल्ला किंवा जो काही त्यांचे स्टार वगैरे असतात त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. जिल्ह्याचे ज्या जिल्ह्यातले एस पी विचारले जातात किंवा महाराष्ट्र पोलीसच्या ज्या काही संस्था आहे त्यांवर प्रश्न विचारला जातो. ज्या काही महाराष्ट्र पोलीसच्या काही मोहिमा असतील त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. तर अतिशय सोपा भाग आहे आणि प्रश्न शंभर टक्के विचारला जातो याच्यावर. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं माहिती तंत्रज्ञान, माहिती व तंत्रज्ञान हा संगणकाच्या रिलेटेड असतं. यावर प्रश्न तुम्ही बघू शकता की आउटपुट किंवा इनपुट साधनं कॉम्प्युटरची कोणती, किंवा वेबसाईटवर किंवा वेगवेगळ्या ज्या काही भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना कॉम्प्युटर रिलेटेड असतील तर त्या आपल्याला विचारल्या जातात. तर प्रश्न आपण इन डिटेल बघूया त्याचे, ठीक आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं चालू घडामोडी, यात तुम्ही बघू शकता की खेळ झालं, शासकीय योजना झालं, पुरस्कार झालं, त्यानंतर संरक्षण क्षेत्रातल्या ज्या काही घडामोडी त्यावर प्रश्न विचारले जातात, आंतरराष्ट्रीय घडामोडींवर प्रश्न असतात, पर्यावरणावर प्रश्न असतात आणि संकीर्ण व्यक्तिविशेष यावर प्रश्न तुम्हाला चालू घडामोडींवर विचारला जातं. तर चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची आहे की अभ्यास कुठून करायचा, कुठून कुठपर्यंत करायचा. समजा की आपली परीक्षा आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत, ठीक आहे. तर साधारण तुमचा जानेवारी फेब्रुवारी पासून दोन हजार पंचवीस पासून तुमचा एक वर्षापर्यंत तुमचा इथे प्रश्न विचारला जातो. त्यावर फोकस करण्यासारख्या गोष्टी असतात पुरस्कार, खेळ, त्याच्यानंतर व्यक्तिविशेष यावर जास्त भर द्यायचा आपल्याला, जेणेकरून आपल्याला चालू घडामोडी अतिशय सोपा जातो. सोपा असतो. मार्केटमध्ये एक छोटंसं पुस्तक असतं, ते जरी वाचलं तरी भरपूर होऊन जातं. एक दहा पुस्तक वाचण्यापेक्षा एक पुस्तक दहा वेळा वाचलेलं कधी चांगलं. मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो, तुम्ही काय चूक करता की एखादा तुम्ही समजा सामान्य ज्ञानाला ताचाचा ठोकळा वाचताय, ठीक आहे, तर तुम्ही अर्धा चांगला व्यवस्थित तुमचं वाचन होत असतं, तुमचं रिव्हिजन होत असतं, त्यावर सराव पण करत असता. अभ्यासिकेत गेले का की तुम्ही शेजारी पाजारी तुम्ही बघता तर एक वेगळं काहीतरी पुस्तक दिसतं तुम्हाला, असं काहीतरी फॅन्सी एखाद्या अकॅडमीचं, तर ते जाऊन तुम्ही घेऊन येता, ठीक आहे. ते अर्धवट वाचता नाही की अजून दुसऱ्याचं पुस्तक बघता, ते सुद्धा घेऊन येतात. तर ही चूक तुम्ही बिलकुल करायची नाही. एक पुस्तक आहे ना तो तुम्ही दहा वेळा वाचले पाहिजे. किंवा तुम्ही आपण ते आपण ही चूक करतो की आपण दहा पुस्तकं मार्केटमधले वाचत असतो, तर ही चूक नाही करायची. दहा पुस्तकं मार्केटमध्ये वाचल्या वाचण्यापेक्षा एक पुस्तक दहा वेळा वाचताना तर त्याचा आउटपुट आणि त्याच्यावरनं मार्क जास्तीत जास्त येतात, ठीक आहे. रिव्हिजन इथे खूप महत्वाची तुमची. त्यानंतर जागतिक स्तरावरील महत्वाच्या बातम्या, म्हणजे आपल्या आसपासचे जे काही राष्ट्र आहे त्यांच्यावर प्रश्न विचारले जातात, ज्या काही आंतरराष्ट्रीय संघटना आहे त्यांचा फुल फॉर्म म्हणा किंवा त्यांचं हेडक्वार्टर कुठे आहे हे सुद्धा विचारलं जातं, ठीक आहे. तर याच्यावर चांगल्यापैकी अभ्यास केला तर मार्क येतात, ठीक आहे. तर सामान्य चालू घडामोडीमध्ये प्रयत्न असा ठेवायचा की पंचवीस पैकी वीस जरी मार्क आले ना तर खूप झाले तुम्हाला, ठीक आहे. तर तुम्ही बघाल की ह्या गोष्टी आपल्या स्ट्रॉंग केल्या तर नक्कीच मार्क येतात. टार्गेट ठेवायचा वीस प्लसचाच, पण वीस जरी मार्क आले तरी भरपूर आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर अतिशय महत्वाचा पुढचा विषय तो म्हणजे सरावाचे महत्त्व. मी व्हिडिओ चालू झाल्यापासून सरावावर अतिशय जोर देतोय. तुम्ही एक लक्षात घ्या की मुलं अशी चूक भरपूर वेळा करतात. दिवसभर अभ्यास करणार, सगळे जेवढे काही मार्केटमध्ये पुस्तकं सगळे वाचणार, सगळ्या अकॅडमीचे नोट्स वाचून होणार, पण त्यांचं काय करतात चूक की सरावाला ते दुर्लक्ष करतात, सराव चाचण्यांना ते दुर्लक्ष करतात असं. तर एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की जोपर्यंत तुम्ही स्वतःला चेक करत नाही, कसं चेक करत नाही की तुमचा अभ्यास योग्य चालला आहे की नाही, ते कसं चेक करणार, तर तुम्ही सराव चाचण्या जास्तीत जास्त सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला एक लक्षात येईल की आपला अभ्यास कुठपर्यंत आहे किंवा आपल्याला अजून काय त्यात सुधारणा करण्याची गरज आहे. तर सराव चाचण्याचं महत्त्व इथं अजून एक असतं की तुमचा वेग आणि तुमची अचूकता. तर भरपूर विद्यार्थ्यांची एक एक काय म्हणतात ना, एक अडचण असते की सर वेळ पुरत नाही आम्हाला. तर वेळ का पुरत नाही की तुम्ही भरपूर अभ्यास करता करता पण तुम्ही सराव डायरेक्ट तुमच्या पोलीस भरतीच्या लेखीला जाऊनच करत असता, तर त्यामुळे तिथे तुम्हाला टाइम पुरत नाही. असे भरपूर विद्यार्थी हे तीस पस्तीस मिनिटात सुद्धा पोलीस भरतीचा पेपर सॉल्व्ह करतात. हो, खरं आहे तसे, तुम्ही बरोबर ऐकताय की तीस पस्तीस मिनिटात सुद्धा सॉल्व्ह करणारे विद्यार्थी आहे आपले. तर ते काय लगेच पहिला पेपर तीस पस्तीस मिनिटात होतो का? नाही, त्याच्यात असंख्य वेळा सराव चाचण्या दिलेल्या असत्या, त्यावर काम केलेलं असतं. ठीक आहे. अजून दुसरा मुद्दा आहे की की सराव चाचण्या करत असताना तुम्ही मार्कांकडे पहिले तर लक्ष नाही द्यायचं की भले तुम्हाला, मी तर सांगत असतो आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना, तुम्हाला शंभर पैकी तुम्हाला दहा मार्क येऊ द्या, मला आनंद आहे. आनंद कसला आहे तर तुम्ही त्या परीक्षेला किंवा त्या सराव चाचणीला सामोरे गेलात, सामोरे गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की आपल्या कुठे चुकतंय आणि कुठे बरोबर येतंय. तर आता चुकण्याचं सेक्शन जेव्हा बघतो आपण तर का चुकताय आपले, तर आपल्याला लक्षात येतं की आपला अभ्यास कमी आहे किंवा आपला तो टॉपिक सोडला होता, त्याची रिव्हिजन कमी होती, सिली मिस्टेक करतोय का आपण, तर ह्या गोष्टी तुम्हाला या सराव चाचण्यातनं लक्षात येतात. किंवा बरोबर जरी येत आहे तर तुम्हाला ते माहिती असायला पाहिजे की बरोबर काय येत आहे, तर मी चांगला अभ्यास केला होता, याचा रिव्हिजन केली होती, याची सराव चाचणी दिली होती, पी वाय क्यू माझे स्ट्रॉंग होते, त्याच्यामुळे ह्या मागील वर्षी पण प्रश्न विचारला गेला होता, त्यामुळे मला तो सॉल्व्ह करता आला. तर ह्या गोष्टी सराव सरावाने तुमच्या चांगल्या होत असतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे सरावांचं महत्त्व आहे. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरतीचा अभ्यास चालू करत असताना तुमची मानसिक शारीरिक तुमची तयारी किती आहे. ठीक आहे. तुम्ही भरपूर आम्ही विद्यार्थ्यांना बघतो की येतात तर खरी, ठीक आहे, येतात कसे, तर मोटिवेशनल व्हिडिओ बघून येणार, एखादा एखाद्या वर्दीवाल्याचे रील बघून येणार, एखाद्या पोलिसांची गाडी दिवा किंवा समाजात एखादा झालेला असतो आजूबाजूला त्याला बघून येणार, क्षेत्रात येणार. तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे तुम्ही क्षेत्रात आलेले आहात, पण येत असताना तुमची मानसिक तयारी अतिशय महत्त्वाची. तुमचा ग्राउंड वगैरे किंवा लेखीची तयारी सगळ्यात नंतर, पण तुमची मानसिक तयारी सगळ्यात आधी झाली पाहिजे. तुमचा का म्हणजे का म्हणजे तुम्हाला पोलीस का व्हायचं हा तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारा आणि तुमचे जेन्युइन रिझन तुम्ही शोधा आणि ते समोर ठेवून तुम्ही अभ्यासाला तयारीला किंवा मानसिक तयारी करा आणि तिथून तुमची सुरुवात झाली असं समजा जेव्हा तुमची मानसिक तयारी होईल. ठीक आहे. मानसिक तयारी बरोबर करत असताना दररोजचा अभ्यास ठराविक वेळेला करा. ठीक आहे, ठराविक एक वेळ असते की तुम्ही जसं मी बोललो मोटिवेशनचा व्हिडिओ बघितला आज की आज डायरेक्ट तुम्ही दहा तास अभ्यास करणार. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी लगेच तो दहा तासाचा अभ्यास परत चार तासावर येणार, तिसऱ्या दिवशी परत तो अभ्यास पाच तासावर जाणार, त्याच्यानंतर तीन चार दिवस पुढे अभ्यासच होणार नाही. अशा गोष्टी तुम्हाला तुमच्या अभ्यासाला आणि तुमच्या वर्दीपासून तुम्हाला दूर नेत असतात. ठीक आहे, तर ठराविक वेळेला ठराविक अभ्यास रोज आणि निरंतर कन्सिस्टंटली करत राहा तर तुमची पोस्ट नक्कीच निघते. ठीक आहे, त्यानंतर अतिशय महत्त्वाचा, मुलं येतात तेव्हा एक प्रश्न विचारतात, सर माझ्याकडून होईल का? तर स्वतःला सांगायचं शंभर टक्के माझ्याकडनंच होणार आहे, माझ्याकडनं नाही तर मग कोणाकडनं होणार. तर या मेंटॅलिटीत स्वतःवर विश्वास ठेवून, थोडा तुमच्या मेंटरवर, तुमच्या सरांवर, तुमच्या अकॅडमीवर विश्वास ठेवून थोडासा अभ्यास करा. नकारात्मक विचारांपासून अतिशय दूर राहा. आपल्या क्षेत्रात एक लक्षात घ्या, मोटिवेशन देणारे कमी असतात ज्यांच्यासोबत तुम्ही अभ्यास करता. नकारात्मकता मुलांमध्ये आजकाल खूप आलेली आहे, तर अशा नकारात्मक लोकांपासून, विद्यार्थ्यांपासून तुम्ही दूर राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवून अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, त्यानंतर शारीरिक सामर्थ्य व मानसिक तंदुरुस्ती यांचाही सराव. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो, जर तुमचं शरीर तंदुरुस्त आहे ना तर त्या तंदुरुस्त शरीरातच तुमचं तंदुरुस्त मन असतं आणि हीच गोष्ट तुम्हाला पुढे नेण्यासाठी ही पूर्ण तयारी तुम्हाला एक टफ फायटर म्हणून तुम्हाला पुढे नेत असते. तर मानसिक तयारी चांगली ठेवा, दररोज वेळेत अभ्यास करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचा मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपत चला, जेणेकरून तुमच्या अभ्यासात खंड पडणार नाही. एक खंड पडणार नाही यावरून एक गोष्ट लक्षात आली माझ्या की विद्यार्थींचा अभ्यास चांगला असतो आणि जेव्हा पण सिलेक्टेड कॅन्डिडेट असतात आणि नॉन सिलेक्टेड कॅन्डिडेट असतात त्यांचा हाच फरक असतो. जरी एखादा कॅन्डिडेट हुशार असतो, म्हणजे एखादा समजा ॲव्हरेज असेल अभ्यासात, तर ॲव्हरेज विद्यार्थी अभ्यासात असणारा जेमतेम अभ्यास असणारा पास होऊन जातो आणि हुशार विद्यार्थी नापास होतो. का होतो? तर ह्या दोघांमध्ये एकच कॉमन किंवा एक एक थोडीशी एक गोष्ट वेगळी असते, ती म्हणजे की जो सिलेक्ट झालेला असतो त्याचा अभ्यास हा निरंतर असतो, तो स्वतःवर काम करतो, तो स्वतःच्या अभ्यासावर काम करतो, तो त्याच्या झालेल्या चुकांमधून काहीतरी शिकून पुढच्या वेळेस ती चूक कशी दुरुस्त करता येईल याच्यावर जास्त फोकस करत असतो आणि तो ही पोस्ट मिळवत असतो. ठीक आहे, तर यश मिळवायचं असेल तर शिस्तीने, मेहनतीने तुमची निरंतर सतत तुमचा अभ्यास इथे असला पाहिजे. अभ्यास हा फक्त तुमच्या पुस्तकांचाच नाही तर तुमच्या ग्राउंडचा सरावाचा पण आहे. अभ्यास तुमच्या शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याचा सुद्धा आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. लेखी परीक्षेसाठी तुमचा दैनंदिन सराव, योग्य रणनीती हेच तुमचं एक गमक आहे पास करण्याचं. त्यानंतर स्वतःवरील विश्वास, ह्या गोष्टी तुम्हाला पोलीस भरती करण्यापासून प्रवृत्त सुद्धा करता आणि तुम्हाला पोलीस भरतीची तुमची वर्दी सुद्धा मिळवून देत असतात. तर स्वतःवर विश्वास ठेवा, योग्य अभ्यास करा, वेळेत गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा लोड कमी होतो आणि तुम्ही निरंतर अभ्यास करत असल्याने तुमची पोस्ट लवकरच तुम्हाला मिळण्यात मदत होते. तर अशा प्रकारे आपण बघितलं की तुमची स्ट्रॅटेजी कशी असावी, तुमचा मार्ग कसा असावा, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. असेच वेगवेगळ्या विषयांवर आपण आपल्या चॅनलवर विषय घेत राहणार आहोत. त्यासाठी आपल्या Arjun Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, जय हिंद.